नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण आपल्या घरात देवी लक्ष्मीचा वास कायमस्वरूपी राहावा अशी इच्छा बाळगतो. आपल्या सनातन धर्मात काही उपाय आणि नियम सांगितले आहेत, ज्यामुळे घरात संपन्नता आणि देवी लक्ष्मीचा वास होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला 26 उपाय सांगणार आहे. त्यापैकी 5 प्रभावी उपायांचे जरी पालन केले तर देवी लक्ष्मी माता तुमच्या घरात नक्की वास करेल. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पहिला उपाय आहे तो म्हणजे घरात स्वच्छता आणि पवित्रता राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. रोजची स्वच्छता आणि नियमितपणे घराचे कोपरे स्वच्छ करणे लक्ष्मीला आकर्षित करते. दुसरा उपाय ते म्हणजे तुळशीचे रोप घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. दररोज तुळशीला पाणी द्या आणि तिची मनोभावे पूजा करा. तिसरा उपाय तो म्हणजे दररोज देवी लक्ष्मी मातेची पूजा करा. लक्ष्मी चालिसा, लक्ष्मी स्तोत्र किंवा लक्ष्मी सहस्रनाम वाचा. चौथा उपाय आहे तो म्हणजे मुख्य दारावर आंब्याची पाने आणि फुलांचे तोरण बांधल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. पाचवा उपाय आहे संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात दिवा लावा, यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. सहावा उपाय आहे तो म्हणजे शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीची विशेष पूजा करा आणि खीर किंवा मिठाईचा नैवेद्य अर्पित करा. सातवा उपाय आहे तो म्हणजे घरात शुद्ध पाणी शिंपडणे म्हणजे पवित्रता राखणे आणि देवी लक्ष्मीला आमंत्रण देणे. आठवा उपाय आहे दररोज घराच्या प्रवेशद्वारावर सुंदर रांगोळी काढा, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. नववा उपाय आहे प्रत्येक घरात दीपकाची पूजा करा. दीपक जाळल्याने लक्ष्मी देवीच्या कृपेची प्राप्ती होते. दहावा उपाय आहे धार्मिक ग्रंथांचे वाचन आणि पठण करा. हे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. 11वा उपाय आहे तो म्हणजे घरातील पूजा स्थळाची नियमितपणे स्वच्छता करा. हवेतील सकारात्मक ऊर्जा जपण्यासाठी आवश्यक आहे.
12वा उपाय आहे तो म्हणजे कधीही अन्न अपव्यय करणे टाळा. अन्नाचा दान किंवा भाग्यप्राप्तीसाठी काही अन्न गोरगरिबांना दान करा. 13वा उपाय आहे तो म्हणजे घराच्या कोणत्याही कोपऱ्यात देवांची प्रतिमा ठेवा. यामुळे घरात देवी लक्ष्मीचा वास नेहमी राहतो. 14वा उपाय आहे तो म्हणजे तुमच्या मुलांच्या शिक्षणाची काळजी घ्या आणि त्यांना उत्तम शिकवणी द्या. देवी लक्ष्मीच्या कृपेची सदा प्राप्ती होईल. 15वा उपाय आहे तो म्हणजे घरात गंधदारू वापरा. यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. 16वा उपाय आहे तो म्हणजे धार्मिक कार्यक्रम, कीर्तन किंवा भजन आयोजित करा. यामुळे घरात पवित्रता आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. 17वा उपाय आहे तो म्हणजे हरिचालिसा किंवा प्रभू श्रीराम चालिसा वाचणे घरात सुखसमृद्धी आणते. 18वा उपाय आहे धार्मिक विधींसाठी पांढरट किंवा शुभ रंगाचे वस्त्र परिधान करा. हे माता लक्ष्मीला नेहमी आकर्षित करते. 19वा उपाय आहे तो म्हणजे घरात गुलाबाचे फूल ठेवणे लक्ष्मी देवीला आवडते. 20वा उपाय आहे तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवा आणि एकमेकांना प्रोत्साहित करा. एकता आणि प्रेम घरात देवी लक्ष्मीला आकर्षित करते. 21वा उपाय आहे तो म्हणजे घरात वास्तुशास्त्राचे नियम पालन करा. घराच्या दिशांप्रमाणे वस्त्र, फर्निचर व अन्य गोष्टी ठेवा. 22वा उपाय आहे तो म्हणजे गरिबांना गहू किंवा तांदूळ दान करा. हे धार्मिक कृत्य माता लक्ष्मीच्या कृपेचे कारण ठरते. 23वा उपाय आहे स्वास्थ्य आणि तंदुरुस्तीला महत्त्व द्या. शरीराचे आणि मनाचे स्वस्थ असणे देवी लक्ष्मीला आकर्षित करते. 24वा उपाय आहे कुटुंबातील सर्व सदस्यांशी प्रेम आणि आदराने वागा. यामुळे घरात लक्ष्मी देवीचा वास राहतो. 25वा उपाय आहे तो म्हणजे धार्मिक शैक्षणिक साहित्य वापरून धर्मशिक्षा मिळवा. हे घरात माता लक्ष्मीची कृपा वाढविते. आणि शेवटचा म्हणजेच आपला 26वा जो उपाय आहे तो म्हणजे धार्मिक स्थळांचा दौरा करा आणि पवित्र स्थळांची पूजा करा. हे देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचे कारण ठरते.
या 26 उपायांपैकी काही उपाय केल्यास आपल्या घरात देवी लक्ष्मीचा वास कायम ठेवण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरतील. तुमच्या घरात सुख समृद्धी आणि लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाची प्राप्ती होईल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.